संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभागातील दोन महिला प्राध्यापिकांनी विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यावर लावलेले लैंगिक व मानसिक छळ केल्याचे आरोप विशाखा समितीने खारिज केले. रसायनशास्त्र विभागातील दोन प्राध्यापिका डॉक्टर जागृती बारबदे आणि डॉक्टर मनीषा कोडापे डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये प्रोफेसर पदावर पदोन्नतीसाठी अपात्र असल्याचे आढळले. संशोधन कार्याचे तपासणी करणाऱ्या समितीचे विभाग प्रमुख डॉक्टर प्रसाद हे सदस्य होते. त्यांना डॉक्टर बारबदे यांच्या संशोधन पेपरमध्ये पंच्याऐंशी टक्के प्लागारिझम, फेक जर्नल पब्लिकेशन व एकदा प्रकाशित झालेले संशोधन कार्य पुन्हा प्रकाशित केल्याचे अतिशय गंभीर संशोधन गैरवर्तन आढळून आले. डॉक्टर कोडापे यांनी दोन हजार पंधरा मध्ये दुसऱ्यांचे प्रकाशित झालेले पॅटर्न जसेच्या तसे डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये स्वतःच्या नावाने प्रकाशित केले. पॅटर्न चोरी हा सुद्धा गंभीर गुन्हा आहे. त्यासाठी त्यांच्यावर यू जी सी नियमानुसार कार्यवाही करण्यासाठी नियोजित असलेले विभागीय शैक्षणिक इंटिग्रिटी पॅनल डी ए I पीचे अध्यक्ष सुद्धा डॉक्टर प्रसादच होते. म्हणून या गैरप्रकारात तडजोड होण्याची शक्यता नाही याची त्यांना खात्री होती आणि संभाव्य कार्यवाही रोखण्यासाठी कुशल संशोधक असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना विभाग प्रमुख या पदावरून हटविल्यास आपल्या चौर कर्मावर पांघरून घालता येईल व संभाव्य शिक्षा टाळता येईल या उद्देशाने त्यांच्यावर लैंगिक व मानसिक छळ करतात असा खोटा आरोप लावून तक्रार केली व त्यांना विभाग प्रमुख पदावरून काढण्याची मागणी केली. त्यानुसार तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला तीन सदस्यीय बेकायदेशीर समितीचा एकतर्फी दिलेला निकष ग्राह्य धरून डॉक्टर प्रसाद यांना विभाग प्रमुख पदावरून तत्काळ काढले व त्यानंतर निलंबित केले. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
पूर्णच्या पूर्ण असं संशोधन, पेटंट चोरी आणि संशोधन चोरी चोरी हे दोन्ही पण गंभीर गुन्हे आहे आणि यावरती कडक कारवाई होऊ शकते. तर अशा प्रकारची कडक कारवाई होण्यासाठी एक D A I P committee असते. डी ए I P म्हणजे department of academic integrity panel. तर ह्या पॅनलचे चेअरमनसुद्धा डॉक्टर प्रसाद होते. तर त्या वेळा काय झालं की आपले हे संशोधन कार्याची चोरी पकडल्या गेली आणि यामध्ये नंतर जी चौकशी होते त्यावरती आणि चौकशी झाल्यावरती त्याच्यावरती जी शिक्षक म्हणजे जर कोणी गुन्हे गुन्हा असेल, गुन्हा जर नमूद होत असेल किंवा तो आढळत असेल तर त्यावर जी काही शिक्षा होते त्या शिक्षेची शिफारस करण्याची सुद्धा ती कमिटी आहे. त्याचे सुद्धा चेअरमन डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे विभाग प्रमुखच होते. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे सर अत्यंत कुशल संशोधक आहेत रसायनशास्त्राचे आणि त्यांना ते झिरो करप्शन म्हणजे ते भ्रष्टाचार विरोधी पण आहेत आणि भ्रष्टाचार करतच नाही हे पूर्ण विद्यापीठ त्यांना जाणतं. म्हणून ह्या दोन प्राध्यापिकांना असं वाटलं की आपले हे जे चौर्यकर्म आहे संशोधन कार्यातले, हे चौर्यकर्म याच्यामध्ये कुठलीच तडजोड होऊन हे लपू शकत नाही आणि यावरती चौकशी होऊन कारवाई नक्कीच होणार. या भीतीने मग त्यांनी काय केलं की डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना पदावरून हटवायसाठी एक षडयंत्र रचण्याचा कटकारस्थान केलं आणि ते करण्यासाठी त्यांनी काय केलं, मानसिक आणि शारीरिक छळ कर-, लैंगिक शोषण करतात असा आरोप केला आणि त्यांना आणि सोबतच त्यांनी यांना विभाग प्रमुख या पदावरून काढून टाका अशी पण मागणी केली. मग त्यासाठी हे जे ही जी कंप्लेंट आहे त्यासाठी I C C committee जी विद्यापीठाची असते ती कमिटी जी आहे त्यामध्ये सात महिला आणि एक पुरुष असे आठ सदस्यीय कमिटी होती. आणि त्या कमिटीने काय केलं की विद्यापीठात अचानक जाऊन डिपार्टमेंटला आमच्या रसायनशास्त्र विभाग अचानक येऊन तिथे सर्व विद्यार्थिनी, महिला प्राध्यापिका, महिला कर्मचारी आणि इतर सर्व जे प्रेझेंट होते त्यांना विचारलं ह्या मॅटरबद्दल. तर त्या वेळेला सर्वांनीच प्रसाद सर यांच्याबद्दल अतिशय चांगलं मत प्रकट केलं आणि अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा किंवा अशा प्रकारचा कुठलाही घाणेरडा प्रकार विभागात होत नाही असं सर्वांनीच सांगितलं. त्या कमिटीने त्याचा रिपोर्ट पण सादर केला आणि त्यामुळे I C सीचा रिपोर्ट मी आपल्याजवळ जो दिलेला आहे त्यात असं दिलेलं आहे सरळ की प्रसाद सर यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा लैंगिक छळ किंवा मानसिक छळ केल्याची जी तक्रार आहे त्याबद्दल ह्या दोन्ही प्राध्यापिकांनी ज्या ऑडिओ क्लिप दिल्या होत्या, ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स दिल्या होत्या, काही पुरावे दिले होते, ते सर्व पुराव्यांचं सुद्धा निरीक्षण या I C C कमिटीने केलं, विशाखा समितीने. त्यात सुद्धा त्यांना काहीच आढळलं नाही, प्रसाद सरांच्या विरुद्ध काहीच आढळलं नाही. आणि त्यांनी जे काही पुरावे आणखी दिले किंवा जे काही साक्षीदार, कुठलाही पण साक्षीदार किंवा कुठलाही सबळ पुरावा ते देऊच शकले नाही. त्यामुळे I C C कमिटीने प्रसाद सरांच्या विरुद्ध असलेला ही जी तक्रार आहे हिला पूर्णपणे खारिज केली. आता बघा, ही जी तक्रार आहे ही तक्रार सव्वीस ऑक्टोबरला, हा जो I C सीचा रिपोर्ट आहे याचा पूर्ण खुलासा सव्वीस ऑक्टोबरला दिला गेला. तर मग त्यावेळेला काय झालं की दरम्यान एकोणीस ऑक्टोबरला एकोणीस ऑक्टोबरला यांचे जे रिसर्च संशोधन कार्यातलं जे गैरवर्तन आहे त्या गैरवर्तनावरती डॉक्टर प्रसाद यांनी डॉक्टर कोडापे यांना खुलासा मागितला. त्यांच्याकडे कुठला खुलासा राहणार जेव्हा त्यांना सुद्धा माहिती आहे हे हंड्रेड पर्सेंट चोरी आहे. तर खुलासा नसल्यामुळे आता सर त्याच्यावरती रिपोर्ट चौकशी करून आपल्याला आपल्यावरती होणाऱ्या संभाव्य शिक्षेची हे करतील, शिफारस करतील, त्याआधीच त्यांना ताबडतोब पदावरून काढण्यासाठी एक मोठं षडयंत्र रचलं गेलं. आणि त्या षडयंत्र रचण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली की ह्या दोघी पण जणी डॉक्टर मनीषा कोडापे आणि डॉक्टर जागृती बारब्दे या दोघी पण न्यूटाच्या सदस्य आहेत, सोबत सिनेटच्या सुद्धा सदस्य आहेत. म्हणून त्यांनी सिनेटच्याच मेंबरना त्यांच्याकडे धाव घेतली की आता पायाखालची जमीन सरकली आहे, कसंही करून वाचवावं लागेल. म्हणून मग त्यांनी काय केलं की I C सीचा रिपोर्ट येऊन सुद्धा सव्वीस तारखेला I C सीचा रिपोर्ट येऊन सुद्धा एक माहोल बनवण्याचा प्रयत्न केला, एक वातावरण निर्माण केलं. कसं की त्यांनी राजकीय पक्षाचे जसे मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड अशा लोकांचे मोर्चे आणवले, बनावट मोर्चे आणवले आणि विद्यापीठावर हां युवा सेना जी शिंदे ग्रुपची युवा सेना आहे त्यांची शिवसेना, तर हे मोर्चे आणवले आणि विद्यापीठावर दबाव बनवला की यांना पदावरून काढा, पदावरून काढा.
तर यावेळेला एक अशी म्हणजे विद्यापीठाच्या प्रशासनावर एक खूप मोठं प्रश्नचिन्ह असं निर्माण होतं की सव्वीस तारखेला जेव्हा I C सीची रिपोर्टमध्ये सरांबद्दल क्लीन चिट होती, तर हा तीस आणि एकतीस तारखेला होणाऱ्या मोर्चावाल्यांना आणि सिनेटमध्ये जे गोंधळ करत होते लोक की या प्रसाद सरांना पदावरून काढा, पदावरून काढा, तर त्यावेळेला यांनी एक शब्द म्हटला असता की सव्वीस तारखेलाच प्रसाद सरांबद्दल अशा प्रकारच्या तक्रारी ज्या त्यांच्यावर आरोप लावले ते सगळे फेटाळले, खारिज झाली ही तक्रार, तर हे गोंधळ होऊन हा दबाव बनलाच गेला नसता, हा बनलाच गेला नसता. विद्यापीठ असं म्हणजे विद्यापीठावर हे प्रश्नचिन्हच आहे सगळ्या म्हणजे लोकांच्या मनात की इतकं क्लिअर आल्यानंतरही तीस तारखेला होऊ दिलं, कारण या दोघींना वाचवण्यासाठी त्यांना ड्रामा करायचा होता. आणि म्हणून काय केलं की तीस तारखेला हे जे न्यूटाचे जे मेंबर आहेत, सदस्य आहेत, Praveen Raghuvanshi sir, doctor Mona Chimote madam यांनी काय केलं की आनंद फानंदमध्ये एकतर्फी निकाल दिला, एकतर्फी, ऐकून नाही घेतलं समोरच्या पक्षाचं. आणि जी तक्रार, ज्या तक्रारीसाठी संविधानिक कमिटी, जी I C C committee ही खूप मोठी आणि संविधानिक कमिटी आहे, त्या कमिटीचा ज्या तक्रारीसाठी रिपोर्ट मिळाला, अहवाल मिळाला, त्यात प्रसाद सर निर्दोष आहे हे कळलं, तरी तीच तक्रार परत तीन सदस्यीय आणि असंविधानिक बेकायदेशीर कमिटीचा रिपोर्ट त्याला त्याला ग्राह्य धरून तडकाफडकी निर्णय देऊन त्याला त्या प्रसाद सरांना विभाग प्रमुख या पदावरून काढलं आणि त्यांचं नंतर त्यानंतर त्यांचं निलंबन पण केलं. तर हे जे आहे हा पूर्ण षडयंत्र रचला गेलेला आहे की विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभागामध्ये ह्या दोन प्राध्यापिकांद्वारा जे संशोधन कार्याची चोरी होऊन संशोधन कार्याची चोरी करून प्रमोशन मिळवण्याचा मिळवण्यासाठी जो प्रयत्न चालू होता त्या प्रयत्नामध्ये अडसर निर्माण झालेले डॉक्टर प्रसाद सर यांना बाहेर काढलं तर आपण मॅनेज करू शकतो, आपले चौऱ्याकर्म झाकू शकतो आणि संभाव्य शिक्षा टाळू शकतो, यासाठी हा प्रकार घडला गेला. तर हा प्रकार ॲक्च्युअली पेपरमध्ये नाही आला. ही खोटी बातमी जी पेपरमध्ये यावेळेला पुष्कळदा आली, विद्यापीठाचं काम होतं त्यांनी सत्यता सांगण्याची, पण तुम्हाला कदाचित सांगितलं नसेल गेलं तर हे सत्य तुमच्या समोर आणण्याचा हा प्रयत्नामध्ये मी आपणास हे I C सीचा रिपोर्ट आणि हे हा खुलासा आमच्याकडनं दिलेला आहे. यामुळे अशा हे चौऱ्याकर्मावर पांघरून घाल घालण्यात जर विद्यापीठाकडनं येत असेल तर रसायनशास्त्र विभागाची खूप मोठी म्हणजे प्रतिष्ठा धुळीस मिळाल्यासारखी झालेली आहे की चौऱ्याकर्मांवर कसं काय पांघरून घालू शकतो जेव्हा माहीत आहे तरी. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व निमंत्रित सर्वांनी आजच्या या सभेसाठी निमंत्रित सर्व आदरणीय पत्रकार महोदय यांना सादर नमस्कार करते. आज आपण इथे जमलेलो आहे एका गंभीर विषयावर बोलण्यासाठी. एवढ्यामध्ये मागच्या महिन्यापासून अमरावती विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभागामध्ये जो डॉक्टर राजेंद्र प्रसाद विभाग प्रमुख यांच्यावर लैंगिक आणि मानसिक छळ केल्याचे खोटे आरोप लावले आणि त्यावरून त्यांना विद्यापीठाने पहिले तर विभाग प्रमुख या पदावरून काढले, नंतर त्यांचे निलंबन केले. तर ह्या बाबतीमध्ये योग्य खुलासा तुम्हाला मिळावा ह्या हेतूने आम्ही इथे उपस्थित झालो आहे. आम्ही आज या ठिकाणी विद्या रसायनशास्त्र विभागाचे रिसर्च स्टुडंट, टीचर्स आणि स्टुडंट्स आहोत या ठिकाणी. आता आमच्या रसायनशास्त्र विभागामध्ये दोन महिला प्राध्यापिका आणि एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद सर हे तीनच परमनंट फॅकल्टी आहेत आणि ह्या दोन महिला प्राध्यापिका सहयोगी प्राध्यापिका आहेत. तर यांचे या मागच्या दोन हजार बावीसमध्ये प्रोफेसर या पदाकरताचे जे प्रमोशन होते ते प्रमोशन रद्द झाले. ते रद्द होण्याचं कारण यांचे जे संशोधन कार्य होते त्या संशोधन कार्यासाठी जे कमिटी होती त्यांची तपासणीची कमिटी, ती कमिटीचं कार्य प्रसाद सर यांच्याकडे आले, त्या कमिटीचे ते सदस्य होते. तर ते संशोधन कार्य तपासणीच्या वेळेला त्यांच्या हे लक्षात आलं की डॉक्टर बारब्दे ही जे सहयोगी प्राध्यापिका आहेत त्यांचं जे संशोधन कार्य यात प्रचंड गैरवर्तन आढळून आलं. त्यामध्ये पंच्याऐंशी टक्केपर्यंत किंवा किंवा त्यापेक्षा जास्त प्लॅगरिझम, फेक डाटा फॅब्रिकेशन आणि दुसऱ्याचं काम जे ऑलरेडी प्रकाशित झालेलं आहे ते काम उचलून आपल्या नावाने परत छापणं हा गंभीर गुन्हा आहे. आणि एक डॉक्टर मनीषा कोडापे आहे, तर त्यांनी दुसऱ्याचं पेट पेटंट जे पहिलेच प्रकाशित झालं आहे दोन हजार पंधरामध्ये तेच पेटंट जसंच्या तसं आपल्या नावाने दोन हजार बावीसमध्ये एकवीसमध्ये डिसेंबरच्या एकवीसमध्ये आपल्या नावाने परत छापलं. तर हे पूर्णच्या पूर्ण असं संशोधन पेटंट चोरी आणि संशोधन चोरी चोरी हे दोन्ही पण गंभीर गुन्हे आहे आणि यावरती कडक कारवाई होऊ शकते. तर अशा प्रकारची कडक कारवाई होण्यासाठी एक D A I P committee असते. डी ए I P म्हणजे department of academic integrity panel. तर ह्या पॅनलचे चेअरमनसुद्धा डॉक्टर प्रसाद होते. तर त्या वेळा काय झालं की आपले हे संशोधन कार्याची चोरी पकडल्या गेली आणि यामध्ये नंतर जी चौकशी होते त्यावरती आणि चौकशी झाल्यावरती त्याच्यावरती जी शिक्षक म्हणजे जर कोणी गुन्हे गुन्हा असेल, गुन्हा जर नमूद होत असेल किंवा तो आढळत असेल तर त्यावर जी काही शिक्षा होते त्या शिक्षेची शिफारस करण्याची सुद्धा ती कमिटी आहे. त्याचे सुद्धा चेअरमन डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे विभाग प्रमुखच होते. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे सर अत्यंत कुशल संशोधक आहेत रसायनशास्त्राचे आणि त्यांना ते झिरो करप्शन म्हणजे ते भ्रष्टाचार विरोधी पण आहेत आणि भ्रष्टाचार करतच नाही हे पूर्ण विद्यापीठ त्यांना जाणतं. म्हणून ह्या दोन प्राध्यापिकांना असं वाटलं की आपले हे जे चौर्यकर्म आहे संशोधन कार्यातले, हे चौर्यकर्म याच्यामध्ये कुठलीच तडजोड होऊन हे लपू शकत नाही आणि यावरती चौकशी होऊन कारवाई नक्कीच होणार. या भीतीने मग त्यांनी काय केलं की डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना पदावरून हटवायसाठी एक षडयंत्र रचण्याचा कटकारस्थान केलं आणि ते करण्यासाठी त्यांनी काय केलं, मानसिक आणि शारीरिक छळ लैंगिक शोषण करतात असा आरोप केला आणि आणि सोबतच त्यांनी यांना विभाग प्रमुख या पदावरून काढून टाका अशी पण मागणी केली. मग त्यासाठी हे जे ही जी कंप्लेंट आहे त्यासाठी I C C committee जी विद्यापीठाची असते ती कमिटी जी आहे त्यामध्ये सात महिला आणि एक पुरुष असे आठ सदस्यीय कमिटी होती. आणि त्या कमिटीने काय केलं की विद्यापीठात अचानक जाऊन डिपार्टमेंटला आमच्या रसायनशास्त्र विभाग अचानक येऊन तिथे सर्व विद्यार्थिनी, महिला प्राध्यापिका, महिला कर्मचारी आणि इतर सर्व जे प्रेझेंट होते त्यांना विचारलं ह्या मॅटरबद्दल. तर त्या वेळेला सर्वांनीच प्रसाद सर यांच्याबद्दल अतिशय चांगलं मत प्रकट केलं आणि अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा किंवा अशा प्रकारचा कुठलाही घाणेरडा प्रकार विभागात होत नाही असं सर्वांनीच सांगितलं. त्या कमिटीने त्याचा रिपोर्ट पण सादर केला आणि त्यामुळे I C सीचा रिपोर्ट मी आपल्याजवळ जो दिलेला आहे त्यात असं दिलेलं आहे सरळ की प्रसाद सर यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा लैंगिक छळ किंवा मानसिक छळ केल्याची जी तक्रार आहे त्याबद्दल ह्या दोन्ही प्राध्यापकांनी ज्या ऑडिओ क्लिप दिल्या होत्या, ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स दिल्या होत्या, काही पुरावे दिले होते, ते सर्व पुराव्यांचं सुद्धा निरीक्षण या I C C कमिटीने केलं, विशाखा समितीने. त्यात सुद्धा त्यांना काहीच आढळलं नाही, प्रसाद सरांच्या विरुद्ध काहीच आढळलं नाही. आणि त्यांनी जे काही पुरावे आणखी दिले किंवा जे काही साक्षीदार, कुठलाही पण साक्षीदार किंवा कुठलाही सबळ पुरावा ते देऊच शकले नाही. त्यामुळे I C C कमिटीने प्रसाद सरांच्या विरुद्ध असलेला ही जी तक्रार आहे हिला पूर्णपणे खारिज केली. आता बघा, ही जी तक्रार आहे ही तक्रार सव्वीस ऑक्टोबरला, हा जो I C सीचा रिपोर्ट आहे याचा पूर्ण खुलासा सव्वीस ऑक्टोबरला दिला गेला. तर मग त्यावेळेला काय झालं की दरम्यान एकोणीस ऑक्टोबरला एकोणीस ऑक्टोबरला यांचे जे रिसर्च संशोधन कार्यातलं जे गैरवर्तन आहे त्या गैरवर्तनावरती डॉक्टर प्रसाद यांनी डॉक्टर कोडापे यांना खुलासा मागितला. त्यांच्याकडे कुठला खुलासा राहणार जेव्हा त्यांना सुद्धा माहिती आहे हे हंड्रेड पर्सेंट चोरी आहे. तर खुलासा नसल्यामुळे आता सर त्याच्यावरती रिपोर्ट चौकशी करून आपल्याला आपल्यावरती होणाऱ्या संभाव्य शिक्षेची हे करतील, शिफारस करतील, त्याआधीच त्यांना ताबडतोब पदावरून काढण्यासाठी एक मोठं षडयंत्र रचलं गेलं. आणि त्या षडयंत्र रचण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली की ह्या दोघी पण जणी डॉक्टर मनीषा कोडापे आणि डॉक्टर जागृती बारब्दे या दोघी पण न्यूटाच्या सदस्य आहेत, सोबत सिनेटच्या सुद्धा सदस्य आहेत. म्हणून त्यांनी सिनेटच्याच मेंबरना त्यांच्याकडे धाव घेतली की आता पायाखालची जमीन सरकली आहे, कसंही करून वाचवावं लागेल. म्हणून मग त्यांनी काय केलं की I C सीचा रिपोर्ट येऊन सुद्धा सव्वीस तारखेला I C सीचा रिपोर्ट येऊन सुद्धा एक माहोल बनवण्याचा प्रयत्न केला, एक वातावरण निर्माण केलं. कसं की त्यांनी राजकीय पक्षाचे जसे मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड अशा लोकांचे मोर्चे आणवले, बनावट मोर्चे आणवले आणि विद्यापीठावर हा युवा सेना, जी शिंदे ग्रुपची युवा सेना आहे त्यांची शिवसेना, तर हे मोर्चे आणवले आणि विद्यापीठावर दबाव बनवला की यांना पदावरून काढा, पदावरून काढा. तर यावेळेला एक अशी म्हणजे विद्यापीठाच्या प्रशासनावर एक खूप मोठं प्रश्नचिन्ह असं निर्माण होतं की सव्वीस तारखेला जेव्हा I C सीची रिपोर्टमध्ये सरांबद्दल क्लीन चिट होती, तर हा तीस आणि एकतीस तारखेला होणाऱ्या मोर्चावाल्यांना आणि सिनेटमध्ये जे गोंधळ करत होते लोक की या प्रसाद सरांना पदावरून काढा, पदावरून काढा, तर त्यावेळेला यांनी एक शब्द म्हटला असता की सव्वीस तारखेलाच प्रसाद सरांबद्दल अशा प्रकारच्या तक्रारी ज्या त्यांच्यावर आरोप लावले ते सगळे फेटाळले, खारिज झाली ही तक्रार, तर हे गोंधळ होऊन हा दबाव बनलाच गेला नसता, हा बनलाच गेला नसता. विद्यापीठ असं म्हणजे विद्यापीठावर हे प्रश्नचिन्हच आहे सगळ्या म्हणजे लोकांच्या मनात की इतकं क्लिअर आल्यानंतरही तीस तारखेला होऊ दिलं, कारण या दोघींना वाचवण्यासाठी त्यांना ड्रामा करायचा होता. आणि म्हणून काय केलं की तीस तारखेला हे जे न्यूटाचे जे मेंबर आहेत, सदस्य आहेत, Praveen Raghuvanshi sir, doctor Mona Chimote madam यांनी काय केलं की आनंद फाननमध्ये एकतर्फी निकाल दिला, एकतर्फी, ऐकून नाही घेतलं समोरच्या पक्षाचं. आणि जी तक्रार, ज्या तक्रारीसाठी संविधानिक कमिटी, जी I C C committee ही खूप मोठी आणि संविधानिक कमिटी आहे, त्या कमिटीचा ज्या तक्रारीसाठी रिपोर्ट मिळाला, अहवाल मिळाला, त्यात प्रसाद सर निर्दोष आहे हे कळलं, तरी तीच तक्रार परत तीन सदस्य आणि असंविधानिक बेकायदेशीर कमिटीचा रिपोर्ट त्याला त्याला ग्राह्य धरून तडकाफडकी निर्णय देऊन त्याला त्या प्रसाद सरांना विभाग प्रमुख या पदावरून काढलं आणि त्यांचा नंतर त्यानंतर त्यांचं निलंबन पण केलं. तर हे जे आहे हा पूर्ण षडयंत्र रचला गेलेला आहे की विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभागामध्ये ह्या दोन प्राध्यापिकांद्वारा जे संशोधन कार्याची चोरी होऊन संशोधन कार्याची चोरी करून प्रमोशन मिळवण्याचा मिळवण्यासाठी जो प्रयत्न चालू होता त्या प्रयत्नामध्ये अडसर निर्माण झालेले डॉक्टर प्रसाद सर यांना बाहेर काढलं तर आपण मॅनेज करू शकतो, आपले चौऱ्याकर्म झाकू शकतो आणि संभाव्य शिक्षा टाळू शकतो, यासाठी हा प्रकार घडला गेला. तर हा प्रकार ॲक्च्युअली पेपरमध्ये नाही आला. ही खोटी बातमी जी पेपरमध्ये यावेळेला पुष्कळदा आली, विद्यापीठाचं काम होतं त्यांनी सत्यता सांगण्याची, पण तुम्हाला कदाचित सांगितलं नसेल गेलं तर हे सत्य तुमच्या समोर आणण्याचा हा प्रयत्नामध्ये मी आपणास हे I C सीचा रिपोर्ट आणि हे हा खुलासा आमच्याकडनं दिलेला आहे. यामुळे अशा हे चौऱ्या करण्यावर पांघरून घाल घालण्यात जर विद्यापीठाकडनं येत असेल तर रसायनशास्त्र विभागाची खूप मोठी म्हणजे प्रतिष्ठा धुळीस मिळाल्यासारखी झालेली आहे की चौऱ्याकर्मांवर कसं काय पांघरून घालू शकतो जेव्हा माहीत आहे.